Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
काकाला खोल दरीत फेकून ठार मारणाऱ्या विसरवाडीतील पुतण्यासह मित्रालाही अटक. पुतण्या निघाला वैरी, मित्राच्या मदतीने केला काकाचा खून. विसरवाडी गावातून दिनांक 8 जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह कोंडाईबारी घाटातील दरीत आढळल्याने एकच खळबळ उडाली. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील तरुण सईद शहा चिराग शहा वय 32 हा बेपत्ता झाला होता. पोलिसांकडून शोध सुरू असताना दिनांक 11 जानेवारी रोजी कोंडाईबारी गावातील गुरे चारणाऱ्यांना कोंडाईबारी घाटातील 30 फूट दरीत मृतदेह दिसून आला. तरुणाच्या मानेवर, तोंडावर काळ्या रुमालाने बांधलेले, हातपायाला सफेद रंगाच्या दोराने बांधलेले दिसल्याने त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्यात दिली. घटनास्थळी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने व पोलीस कर्मचाऱ्यांना भेट दिली. सदर मृतदेह काळा पडून कुजलेल्या अवस्थेत असल्याने सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावरून हा मृतदेह सईद शहा राहणार विसरवाडी याचा असल्याचे निष्पन्न झाले. याबाबत धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी तपासचक्रे फिरवून अवघ्या 2 दिवसात मारेकरीचा छडा लावला. या खुनाचा मुख्य सूत्रधार सख्खा पुतण्यात निघाला. वैरी मयत काका हा दररोज दारू पिऊन गावात धिंगाणा करतो, कोणाशीही भानगड करतो, कुटुंबातील सर्वांना अश्लील शिवीगाळ करतो. त्यामुळे माझ्या वडिलांची इज्जत खराब होत असल्याचा राग होता, म्हणून पुतण्या संशयित आरोपी अवैश सलीम शहा व त्याचा मित्र बबलू मुबारक शाह राहणार विसरवाडी या दोघांनी संगनमत करून मयत सईद शहा काकाला जीवेठार करून त्याचा मृतदेह स्विफ्ट कारमध्ये बसवून तोंडावर काळा रुमाल बांधून हातपाय दोराने बांधून पुरावे नष्ट करण्यासाठी कोंडाईबारी घाटातील 30 ते 35 फूट दरीत फेकून दिल्याची कबुली त्यांनी दिली आहे. याबाबत दोघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. सदर तपास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, हेड कॉन्स्टेबल सदेशिंग चव्हाण, संतोष हिरे, तुषार सूर्यवंशी यांनी केले आहे.
दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्यांचे दोघांचे आरोपींची नावं आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय 24 वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र 48 आवर्समध्ये, म्हणजे 48 तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, PS Amit माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून, तसेच सोबत API Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो.